MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष महबूब सय्यद हे आज शिरूर नगरपालिका मुख्यालयासमोर उपोषणासाठी बसलेले आहेत. मला सांगा, आपण वारंवार उपोषण करताय, काय आपल्या नक्की मागण्या आहेत? सीओ साहेब आता येऊन गेले.
नमस्कार. शिरूर नगर परिषदेच्या गैरकारभाराबाबत गेले 2022 पासून आम्ही प्रलंबित मागण्यांसाठी पाठपुरावा करत आहोत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने भंगार साहित्य जे 30 ते 40 लाख रुपयाचं होतं, त्याचे एका रात्रीमध्ये परस्पर विल्हेवाट लावली होती. 2 नंबर, घनकचऱ्याचं टेंडर दरवर्षी काढलं पाहिजे, ते काढलं जात नाही, ई टेंडरिंग केलं जात नाही, ते करण्यात यावं. आणि ई टेंडरिंग काढता न करता जी बिलं काढण्यात आली ती दंडात सह वसूल करण्यात यावी. सफाई कामगारांची महाराष्ट्रभर पोलीस बांधवांची पोलीस लाईन आहे, महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्ड MSEBची आहे, PWDची आहे, पण जी आमची ऐतिहासिक नगरपालिका आहे त्या ऐतिहासिक नगरपालिकेतील सफाई कामगारांना घरं नाहीत, ती घरं मिळावीत म्हणून आमचा प्रयत्न आहे. नगर परिषदेतील कंत्राटी कामगारांना किमान वेतन कायद्यानुसार वेतन मिळावे ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर गावातील जे नागरिकांच्या करातून फुटपाथ उभे करण्यात आले त्याच्यावर अतिक्रमण झालेली आहेत, ते बाजूला करून जे अतिक्रमण धारक आहे, जो रोजंदारी करतोय त्याला राष्ट्रीय धोरणानुसार त्याचं पुनर्वसन करावं ही आमची मागणी आहे.
आपण आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे प्रशासनाला. आता शिरूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रीतम पाटील आपणाला येऊन भेटून गेले, काय नक्की आपणाला आश्वासन दिलेले?
नाही, नगर परिषदेने आज भंगार साहित्याच्या चोरी प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू केलेली आहे, जो असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. अजून FIR आलेली नाही. ई टेंडरिंगच्या बाबतची माहिती ते देत आहेत. ठेकेदार आणि शिरूर नगर परिषद यांचा करारनामा चेक करून जो शास्त्रोक्त पद्धतीने कचऱ्याची विल्हेवाट लावली नाही त्या संदर्भात ते दंडात्मक कारवाईची नोटीस देत आहेत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपाध्यक्ष महबूब सय्यद हे आज आमरण उपोषणासाठी शिरूर नगरपालिका मुख्यालयासमोर बसलेले आहेत. त्यांचं उपोषण किती काळ चालतं, प्रशासन काय दखल घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिरूरकर नागरिकांच्या सोयीसुविधा कशा पद्धतीनं वाढतील याकडे महबूब सय्यद हे सातत्याने लक्ष देत असतात. मी सुदर्शन दरेकर, MaharashtraNama Live, Shirur.